लक्ष्मीच्या पावलांनी आजच्या भागामध्ये सरोज अद्वैतला सांगत असते, ती मुलगी अगोदरच आहे गरीब आणि या सगळ्याची त्यांना सवयीच नसते, एवढी श्रीमंती त्यांनी पाहिलीच नसते, त्यामुळे त्यांना या गोष्टीची हाव असतेच असते आणि तुझ्याशी लग्न करून आलेली मुलगी सुद्धा त्यातलीच आहे. दुर्दैवाने तिची पावलेही सरळ मार्गाची नाही आहेत. आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात धूळ थोपते ती मुलगी. पण अद्वैत म्हणतो की आई, मला असं वाटत नाही कलाबद्दल, मला ती तशी वाटत नाही. तर सरोज म्हणते अद्वैतला, अरे ती तशीच आहे आणि हे बघ, हे मी एक ना एक दिवस मी तुला सगळं पटवून देईल, थोडा धीर धर. पण दुर्दैवाने अशी वेळ नको यायला की हे सगळं समजायला ती वेळ निघून गेलेली असेल. तुझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिलेत म्हणून सांगते. पण अद्वैत म्हणतो, पण आई खरे तशी नाही आहे गं. हे बघ, अजूनही तुला तिच्या नावाने हाक मारावीशी वाटत नाही आहे. कुठला नवरा बायकोच्या नावाला खरे नावाने तिच्या आडनावाने हाक मारतो? तू तिला कला म्हणून कधी हाकही मारत नाही. आणि हे लग्न जर अयशस्वी ठरलं ना तर तुलाच फक्त त्रास नाही किंवा तिला नाही, दोन्ही कुटुंबांना समान आपल्याला त्रास होणार आहे. आणि सगळंच हे बोलणं ना बाहेरून नाही ना ऐकत असते. अरे तुम्ही दोघांनी एकत्र येऊन कुणाचाच फायदा होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही वेळीच विचार करा. आणि उशीर झाला ना तर आयुष्याचा सगळा समतोल बिघडून जाईल आणि सगळं इतक्या वेगाने कोसळेल ना की सगळं पुन्हा उभं राहणं कठीण होऊन जाईल. मला एक सांग, तुम्ही दोघं एकमेकांना किती ओळखता? तुमचा दोघांवर किती विश्वास आहे? अरे बोल ना अद्वैत, काहीतरी सांग, काहीतरी बोल. बरं ठीक आहे, अजून सोपं करून विचारते तुला. तू मला सांग की जी गोष्ट ती मुलगी तुझ्यासाठी करते, म्हणजे तुझ्यासाठी कॉफी करते, तुझ्यासाठी जेवण करते, तुझ्या सगळ्या गोष्टी करत असते, तीच जर गोष्ट दुसऱ्या कोणी केली तर ती तुला चालणार आहे का? की बायको म्हणून फक्त तिनेच केली पाहिजे किंवा ती बायको आहे म्हणून ती करते, असं काही तुला वाटतंय का? म्हणजे तुझ्या इस्त्रीचे कपडे वगैरे सगळंच काही असं कुणीतरी तुझं करणारं असेल दुसरं, तर तुला काही फरक पडणार आहे का? तर अद्वैत म्हणतो, म्हणजे मला काही समजत नाही आहे की आई मी काय बोलू. तर आई म्हणते, हे बघ तू बोल, तू बोलल्याशिवाय मला कसं कळेल? तर अद्वैत म्हणतो, म्हणजे तसं थोडीफार तिची सवय झाली आहे पण एवढा काही फरक पडत नाही. तर ती म्हणते, मग तेच सांगायचा प्रयत्न करते मी. असंच असतं अद्वैत, कोणी कोणासाठी थांबत नाही आणि आपण हे स्वीकारायला हवं. कारण कसं आहे, ही सवयी आहे, ही सवयी सुटून जाईल. पण या सगळ्या गोष्टींनी तुमच्या मनामध्ये एकमेकांबद्दल प्रेम आहे का? नाही. तुझी जी कामं आहेत ते दुसरं कोणीही करू शकतं, बरोबर ना? मग अजून एक, तुला असं वाटत असेल ती उत्तम डिझायनर आहे, बरोबर ना? तर अद्वैत म्हणतो, हो प्रश्नच नाही. तर ती म्हणते, हो मग तेच, ती उत्तम डिझायनर आहे, पण जगात तिच्यासारखी डिझायनरच नाही आहे असं आहे का? तर तो म्हणतो, नाही असं तर काही नाही आहे.
मग माझं असं म्हणणं आहे, तिने डिझायनर म्हणून आपल्या ऑफिसमध्ये काम करावं, त्याला हरकतच नाही आहे माझी. म्हणून तिने बायको असावी असा हट्ट का? सरोज म्हणते, मला माहिती आहे तू कुठल्या विचारात आहेस. तुला असं वाटतं की तिने तुझ्यासाठी काही गोष्टी केलेत, पण तसं तूही तिच्यासाठी काही गोष्टी केलेत. पण हे आपण जेव्हा केलं ते माणुसकीच्या नात्याने केलं, हे पण आपल्या लक्षात यायला हवं. आणि याला माणुसकी म्हणतात रे. तिला स्वतःची जागा निर्माण करायची आहे म्हणून हे ती सगळं करते. तुझं तसं नाही आहे, तुझी स्वतःची जागा आहे या घरामध्ये. आणि मग मी हे कसं मान्य करू की तिसरीच कुणीतरी व्यक्ती येते आणि ती स्वतःचा हक्क गाजवते तुझ्यावरती? कसं मान्य करू? माझ्या नजरेसमोरच हे सगळं वागणं, आपल्या दोघांमध्ये ताटातूट करायचं प्रयत्न, हे सगळं कसं मान्य करू? तूच सांग अद्वैत मला. आणि या सगळ्यामधून माझा मुलगा माझ्यापासून दूर होतोय. माझ्या नवऱ्यानंतर माझ्या आयुष्यात फक्त माझा मुलगा आहे आणि फक्त माझा मुलगा आहे आणि ती मुलगी आपल्या दोघांमध्ये ताटातूट करायचा प्रयत्न करते आणि हे मी अद्वैत कसं सहन करू? आणि तिला अश्रू अनावर होतात आणि सरोज हे सगळं सांगता सांगता रडू लागते. अद्वैत सरोजला जवळ घेत म्हणतो, आई शांत हो ना, रडू नकोस प्लीज. तर सरोज म्हणते की ती मुलगी माझ्याच घरात येऊन माझ्याच मुलाला माझ्यापासून तोडतीये, कसं सहन करू मी? तिला समजवतो की आई रडू नकोस प्लीज. आणि हे सगळंच नैना बाहेरून ऐकत असते आणि नैना म्हणते की अच्छा, हे सगळं चालू आहे वाटतं, म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्यालाही थोडी भर टाकावीच लागेल की. आता अद्वैत तो त्याच्या बेडरूममध्ये जातो आणि झोपायचा प्रयत्न करतो, पण त्याला जे जे आई बोललेले आहे ते सगळंच सारखं सारखं आठवत असतं. तो क कलाच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि विचार करतो की नाही, कला तर तशी नाही आहे, पण आईच्या मनाला जे वाटतंय ते त्याचं काय करू? माझ्या वागण्याने आईला त्रास होतोय, याचं काय करू मी? हे मला अ अस्वस्थ होतंय, तर मी या सगळ्या गोष्टींचं काय करू? आणि सतत त्याला आई जे जे बोललेले आहे ते आठवत राहतं आणि त्याची झोपच लागत नाही. आता त्याला अस्वस्थ होऊन झोपच लागत नाही आणि हे सगळं चालू असताना तो पाहतो एकदा तिच्याकडे, कलाकडे, आणि पुन्हा मग झोपायचा प्रयत्न करतो. आता सकाळ होते आणि सकाळ झाल्यानंतर त्याच्या बेडरूममध्ये कॉफी घेऊन कला येते आणि ती यायच्या अगोदरसुद्धा ना तो या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो की माझ्या वागण्याने माझ्या आईला त्रास होते. आता कला येऊन त्याला कॉफी देते आणि कला कॉफी दिल्यानंतर हा विचार करते की याच्या मनात माझ्याबद्दल कालचा राग अजून आहे का, आणि ती त्याच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करते. तेव्हा तो नीटच बोलतो तिच्याशी, हां बोल, आपल्याला डिझाईन करायची आहे आणि तुला कालचं सांगितलेलं लक्षात आहे ना? तर ती बघते तर त्याचा मूड ठीक असतो, त्याच्यामुळे ती थोडीशी टेन्शन फ्री होते आणि ती त्याला सांगते की लवकर ये खाली नाश्त्याला, मी तुझ्यासाठी ना पराठे बनवलेत, लोणी तुपाचे पराठे, लोणी तूप आणि पराठे ह्या सगळ्या गोष्टीचा बेत आहे आणि खास तुझ्यासाठी बनवलेला आहे. आता तो हा हा विचार करतो की हां, हिने जे बनवलेलं आहे ते तर माझ्यासाठी माझी आई, माझी काकी ह्यासुद्धा बनवू शकतात. आई कदाचित बरोबर बोलते, पण बाकी सगळं बोलते ते पण खरं असेल का? आता नैना सगळं डिस्कशन राहुलशी करते या सगळ्या गोष्टींवरती जे जे सांगितलेलं आहे. तेव्हा राहुल विचार करतो की ठीक आहे, जर सरोज काकी एवढं सगळं बोलतीये तर आपल्यालाही काहीतरी असं केलं पाहिजे ना, आणि त्या दोघांमध्ये ताटातूट कशी निर्माण करायची हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे सरोज मामी जे करतीये त्याच्यावरती आपण अजून भर देऊया आणि तिला थोडासा सपोर्ट करूया. आणि ह्या दोघांचा असा प्लॅन होतो आणि त्यानंतर हे दोघंसुद्धा नाश्त्याला जातात. आता या इकडे पाहूया की काजलचा फोन सोहम उचलत नसतो. ती दोन तीन वेळा त्याला फोन ट्राय करते पण तो उचलत नाही, त्याच्यामुळे तिला राग येतो. मग ती विचार करते की आज मला कोणत्याही परिस्थितीत याला भेटायचं आहे आणि याच्याशी बोलायचं आहे. आणि तेवढ्यात सोहमलाच त्याच्या मैत्रिणीचा कॉल येतो आणि ती विचारते की आज तू फ्री आहेस का, मी फ्री आहे तर आपण भेटू शकतो का थोड्या वेळ. तर सोहम म्हणतो नाही ना, मी पेंटिंग करतोय आणि अर्जंट आहे तर मला आज नाही जमणार. तर एवढ्यात त्याला ना काजल कॉल करत असते आणि काजलला तो कॉल मी बिझी लागतो आणि ती कॉल ठेवते आणि सोहमसुद्धा कॉल ठेवतो. आणि त्यानंतर पुन्हा काजल कॉ कॉल करते. जेव्हा रिंग वाजते तर सोहम तिचा कॉल उचलत नाही. मग काजल त्याला मेसेज करते की मला तुला आज भेटायचं आहे. आणि त्याच रागारागामध्ये सोहम मैत्रिणीला कॉल मेसेज करतो की आपण भेटूया म्हणून. म्हणजे तिला त्याला टाळण्यासाठी ती तो तिला टाळण्यासाठी मैत्रिणीला भेटायचा प्लॅन करतो. आता इथे यांचं बोलणं चालू असतं सरोजचं आणि अद्वैतचं त्यांच्या डिझाईनवरती. आता ऑर्डर मिळालेली असते आणि त्यासाठी ते कलालासुद्धा क्लॅरिटी देत असतात की तुला याच्यात लक्ष घालावं लागेल वगैरे वगैरे. आणि असं बोलता बोलता तिला थोडंसं ठेस लागते आणि ती आणि त्या दोघी असं पडल्यासारखे होतात. तेव्हा ते पाहून सरोज एक डोक्यात पुन्हा प्लॅन करते की याला अजून थोडं समजवावं. आणि त्या दोघी गेल्यानंतर ती म्हणते की तू आता त्यांना काळजी घे बोलत होता, तुम्हाला लागलं का विचारत होता, हे सगळं क कोणत्या नात्याने विचारत होतास, बायको म्हणून वाटत होतं का? नाही ना, तू काळजी म्हणूनच तिला सांगत होतास ना की काळजी घ्या किंवा तुम्हाला लागलंय का, हे सगळ्या गोष्टी तू काळजीपोटी विचारल्यास माणुसकीच्या नात्याने, हे जरा लक्षात आण. आणि अद्वैत म्हणतो आई बोलते हे बरोबरच आहे असं म्हणून तो डोक्यामध्ये हा विचार करतो. यानंतर सोहम आणि त्याची मैत्रीण भेटते इकडे आणि त्या दोघांची छान गप्पा रंगलेल्या असतात. आता काजलला तर हा भेटतच नाही किंवा इग्नोर करतो. आता यांच्या एवढ्या छान गप्पा असतात की कसं ना आपले तू बदललाच नाही, तुझी ड्रॉइंग किती छान आहे, किंवा माझ्या घरी असे प्रॉब्लेम आहे, तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का, आणि हा पण बोलतो की तुझं कोणी बॉयफ्रेंड आहे का.
ही मस्करी करते, हो ज्याच्यावर करायची तो तर हो बोललाच नाही, असं बोलल्यावर सोहमसुद्धा अचानक बघतो. अशी मजाक मस्ती चाललेली असते. आता त्यानंतर आता अद्वैत कलाला विचारतो की खरे गुढीपाडव्याच्या डिझाईनचं काय ठरवलं आहे आपण पुढे? तर कला म्हणते काही आयडियाज आहेत माझ्या डोक्यामध्ये आणि त्या पद्धतीने आपण जर केलं तर त्या आयडियाज थोड्या पारंपरिक पण वाटतील आणि थोड्या युनिक पण वाटतील, तर आपण त्या पद्धतीने करूया. तर अद्वैत म्हणतो ठीक आहे. आता हे सगळं बोलणं, आता रोहिणी हे ऐकून म्हणते राहुल गुढीपाडवा, आता गुढीपाडव्याची नवीन डिझाईन बनवायला सुरुवात केली यांनी, कसलं प्लॅनिंग करतायत बघतोयस ना? तर राहुल म्हणतो मम्मा don't very, यांची गुढी मी उभीच राहू देणार नाही, काहीतरी करायला हवं. आता रोहिणीची नजर मीडियावालीवर जाते आणि ती म्हणते माझ्याकडे छान प्लॅन आहे ये. आणि ती तिथे जाते मीडियावालीजवळ. ती बघ रिपोर्टर आहे आणि ती अद्वैतचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आली. आपण जर तिला सांगितलं की अद्वैत बिझी आहे आणि तिला सांगितलं की कलाचाच इंटरव्ह्यू घे तर काय होईल? याच प्लॅनने कलाची ते बरोबर वाट लावतात आणि अद्वैतकडून तिला ओरडा भेटतो आणि अद्वैत तिला ऑफिसमधून हकलवतो की गेट लॉस, तू ऑफिसमधून पहिली बाहेर हो, कारण तिचा इंटरव्ह्यू घेतला जातो. हे लोक अद्वैत बिझी आहे सांगतात आणि कलाच्याच इंटरव्ह्यूला तिथे पुढे करतात आणि कलाला पुढे करतात आणि कलाची वाट लावतात. तर हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि उद्यासाठी हा भाग पहा की कलासोबत नक्की काय घडलं आणि अद्वैतने तिला का हकललं. तर तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटू अशाच नवीन भागासोबत.